मित्रांनो, वीस जुलै दोन हजार तेवीस साली सर्वीकडे एकच बातमी होती की मध्यरात्री इर्शाळगड किल्ल्यावरून इर्शालवाडीवर दरड कोसळली. अनेक निष्पाप लोकांचा, प्राण्यांचा जीव गेला. अक्षरशः मन हेलावून जातं असं काही झालं तर. पहिले मालिंगाव, आता इर्शाळवाडी. प्रकृती जेवढं आपल्याला देते तेवढंच ते आपल्याकडून हिरावून सुद्धा घेते.
तो बेडसुद्धा गाईज आपण आहे ना एवढंच बघूया, कारण की मला भीती वाटलेली आहे, माझी हिंमत नाही बाबा. तर जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जस्ट पाहायला गेलं तर आपण आज आलेलो आहोत ते म्हणजे इर्शाळगड या किल्ल्यावरती. आणि सध्या तरी मी आता बेस्ट विलेज म्हणजे नानिवली गावामध्ये आहे. तर पाहू शकता माझ्या उत्तरेत जे तुम्हाला किल्ला दिसतोय ना तो आहे आपला इर्शाळगड. आणि याच इर्शालगडवरती आपल्याला आज सैर करायची आहे.
मित्रांनो, इर्शालगडकडे जाताना आपल्याला सर्वात पहिले नानिवली गावात यावे लागते. नानिवली हा गाव या किल्ल्याचा बेस्ट विलेज आहे, जिथून हा ट्रेक स्टार्ट होतो. आपण त्याच ठिकाणी आपल्या प्रायव्हेट व्हेकल घेऊन जातो, जिथून आपला ट्रेक हा स्टार्ट होणार होता. आपण तिथे आपल्या बाईक्स पार्क केल्या. प्रत्येकी गाडीमागे हा शुल्क पन्नास रुपये एवढा आकारण्यात आला होता.
तर काही समोरून पुढे आल्यावरती आपल्याला आपण तिकडे आपला बाईक पार्क केलेत. आणि हा आहे मित्रांनो नानिवली गाव. आणि ह्या नानिवली गावाचा जो आपला बोर्ड आहे ना हा आहे इर्शालगडकडे जाणारा. आणि जी आपली पब्लिक आहे ना ती गेलेली आहे पुढे. तर चला तुम्हाला आता एका एकाचा मी एंट्रो देतो. तर यावेळी आपल्यासोबत आपला अभि आहे, अभिसोबत आज माझा मामाचा मुलगासुद्धा राजसुद्धा आहे, म्हणजे आम्ही दोघेसुद्धा आहोत. आणि आपले जे पुढे काही मेंबर्स आहेत ना तीन जण, त्यामध्ये तुम्हाला आता दाखवतो कोण कोण आहेत ते. तो गाईज हा पाहू शकता, तर हा आहे आपला प्रशांत, हा जो थर्ड मेंबर आहे. चौथा मेंबर हा मनीष, आणि पाचवे मेंबर तर तुम्हाला सांगायची गरजच नाही, जी पहिला एंट्रो त्यांच्यापासून यायचे ते म्हणजे आपले प्रल्हाद सर.
Hi everyone, hi hi hi.
तर चला म्हणजे आता सरांसोबत आहे ना, जे सर आहेत ना सरांसोबत आपल्याला आज खूप मस्ती करायची आणि आपला हा ट्रेकसुद्धा स्टार्ट करायचे. आणि पाहायला गेलं ना तर पहिलीच ही चढाई आहे, ही चढाई खूप हेवी लेवलची आहे. चला करूया.
सकाळचे आठ वाजले होते आणि आपण किल्ल्याकडे जायला सुरुवात केली. पहिल्या टप्प्याचे आपण दोन डोंगर पार करतो. हे दोन डोंगर पार करताना खूप दमछाक होत होती. उन्हाळ्या ऋतूमध्ये ट्रेकिंग ही जीवावरती येते, कारण प्रचंड प्रमाणात असलेली ही गरमी वर चढण्याची क्षमताच आपल्याकडून हिरावून घेते.
तर मित्रांनो आपण पाहायला गेलं तर आपण आता दोन जे डोंगर होते ते पार केले आणि आता आपल्याला हा तिसरा डोंगर लागलेला आहे आपल्या पाठीमागे आहे. आणि हा तिसरा डोंगर जसा पार केला ना की आपल्याला हा जो पूर्ण म्हणजे भला मोठा इर्शाळगड दिसतो ना तो सुद्धा कव्हर करायचे. आणि इर्शालगडची जी आपल्याला जी क्लाइम्बिंग दिसते ना, जी म्हणजे त्यांना होल आहे त्या होलमध्ये आपल्याला सुद्धा जायचं आहे. बट कसं होतं आपली जी जी मंडळी आहे ना ती पुढे गेले, तर काही करून आपल्याला त्यांच्याबरोबर आता रूटने जावं लागेल. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता ही फॅन्सिंग लावलेली आहे. तर आणि त्याच्या पाठीमागे ना तो इर्शाळगड आहे. तर मित्रांनो, आता ही फॅन्सिंग इथे का लावलेली आहे, तर एकोणीस जुलैला ना इर्शाळगडावरती दरड कोसळली आणि त्या दरड कोसळल्यामुळे इथे रेस्क्यू चालू होता. आणि पाहायला गेलं ना तर ऑगस्टपर्यंत आहे ना, ऑगस्टच्या सीझनपर्यंत पूर्णपणे हा इर्शाळगडवर जाण्यास बंदी होती आणि त्या बंदीमुळे इथे काही फॅन्सिंग लावले होते की कोणीही वर जाऊ नये. तर चला आता आपण फॅन्सिंग पार करू आणि वरती किल्ल्याला चढायला सुरुवात करू. आणि जमलंच तर आपण काही गावातली घरंसुद्धा बघू जी दरड कोसळल्यानंतर खाली दबली गेलेली आहेत.
मित्रांनो, एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्री इर्शाळगड या किल्ल्यावरून ह्या येथील खाली असलेल्या इर्शाळवाडी गावावरती दरड कोसळली. या दरड कोसळल्याने कित्येक निष्पाप लोकांना व जनावरांना आपला जीव गमवायला लागला. ड्रोनच्या साहाय्याने आपण पाहू शकतो की ही दरड कुठे कोसळली आणि कोणते घरी ही मातीच्या ढिगाऱ्याखाली गुडूप झाली. कालाने या गावावरती असा घात केला की कित्येक जण अजून या सदम्यापासून बाहेर आले नाही. जे लोक जिवंत राहिले त्या गावातील लोकांना येथील खाली असलेल्या नानिवली गावात शिफ्ट केले आणि जे त्यांचं नुकसान झालं त्यासाठी त्यांना सरकारकडून नवीन घरे सुद्धा बांधून दिली जात आहेत.
सराई ड्रोन उडवलाय आणि सर म्हणतो, सर काय काय कुठे उडलाय तो? सर काय बोलले तुम्ही?
मी काय बोलतोय, डबा डबा
सर डबा डबडा. सर बोलतो हाय करतो डबडा, दिसतच नाही, डायरेक्ट गायब झालाय तो ड्रोन.
लिटरल डायरेक्ट गायबच झालाय का फक्त शोधतात, फक्त आपल्याला व्ह्यू दिसतो बघ त्याच्यामध्ये.
व्ह्यू दिसतो कुठे आहे कुठे नाही, काही दिसतच नाही तो.
डिस्प्ले मध्ये बघ.
तर मित्रांनो, जसं आता पाहायला गेलं ना तर ही बघा इकडे ती दरड आहे ती कोसळलेली आहे आणि समोरच जी शाळा आहे ना त्या शाळेमध्ये काही मुलं होती ती झोपली होती आणि ती जी ही दरड कोसळली ना त्याच्यामध्ये ते वाचले मित्रांनो. आणि ही बघा पूर्णपणे अशी दरड कोसळली ना ती, त्यामध्ये आता किती घरं खाली दबली गेली असतील, किती माणसं दगावली असतील हे आता आपल्याला काही बोलू शक सांगू शकत नाही. पण चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन घरं बघूया, घरांचं काय हाल आहेत ते. तर मित्रांनो पाहू शकता की म्हणजे इथे आहे ना पूर्णपणे जी दरड होती ती कोसळली आणि हे बघा पूर्णपणे लोकांचे दररोजचं वापरायचं सामान दरवाजे वगैरे सर्व काही तुटून वगैरे इथे असं पडलेलं आहे. इथे ही बघा अशी दरड कोसळलेली आणि त्यामध्ये जे काही हानी झाली ती खूप वाईट झाली आणि तुम्ही ड्रोन शॉट्समध्ये सुद्धा पाहू शकता.
जी दरड कोसळली ना ही काय अशा प्रकारे कोसळली की संपूर्ण गाव एकदाच वाहून नेलं. आणि दरड कोसळली म्हणजे ते नेमका तो पॉईंट, त्या पॉईंटवरून जशी ती कोसल दरड कोसळली आणि त्यामध्ये पूर्णच्या पूर्ण गाव एका रात्रीमध्ये उद्ध्वस्त झालं. ते पण एकोणीस जुलैला रात्रीचे अकरा वाजता. हे बघा मित्रांनो, पूर्ण एवढं वेल कंडिशनमध्ये चांगलं घर होतं ते पूर्णपणे तुटून पडलेलं आहे. ते बघा तिकडे एक हा एक हा एक हा एक घरसुद्धा मित्रांनो तुटून पडला आहे. तर आता जायची हिंमत तर नाही कोणत्या घरामध्ये. <laughs> चला आपण गडच ट्रेक करू आता. तर चला मित्रांनो, हिंमत करून थोडासा आतमध्ये जाऊया, काय मिळतंय ते पाहायला. तर सगळ्यात पहिले हा इकडचा व्ह्यू बघा, पूर्णपणे मातीच माती आहे आणि पूर्णपणे हा घर कोसळलेला आहे. हे बघा,
आपण इथे दरडमध्ये तुटून पडलेली घरं पाहत होतो आणि त्यात प्रशांत सरांचा आयफोन घेऊन थोडा लांब गेला होता आणि त्यात सर काही असे हाक मारत होते की त्यामध्ये आपल्याला हसूसुद्धा आवरणार नाही.
प्रशांत, आईचा फोन आण लवकर.
<laughs>
प्रशांत, आईचा फोन आण लवकर. म्हणजे आपला आयफोन.
आयफोन आईचा फोन. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाठीमागे तिकडून जो रूट आहे तो आपल्याला गडावरती नेतो. आणि सध्या इर्शाल गडाच्या ही जी वाडी आहे ना, इर्शाळवाडी, त्या वाडीतला जो घर आहे तो पूर्णपणे दबलेला आहे. हे दाखवतो तुम्हाला.
गा पकडील तुला कोण, गा पकडील तुला कोण.
सध्या आतमध्ये आलेलो होतो आपण आणि इकडे टॉर्चची कमी आहे, तर टॉर्चची कमी पूर्ण केलेली आहे. तो गाय पूर्णपणे जो घर आहे ना मातीच्या ढिगाऱ्यामध्ये गपलेलं आहे, लपलेलं आहे. हे बघा तिकडे तो बेड आहे, तो बेडसुद्धा गाईज आपण आहे ना एवढंच बघूया, कारण की मला भीती वाटलेली आहे.
म्हणजे आतमध्ये जाऊन कोणता पकडायचा अचानक.
माझी हिंमत नाही बाबा, काय सांगू तुम्हाला, अजिबात हिंमत नाही मरो पण. आणि हे बघा काहीच तो जो घर होता ना त्या घरात माझ्या घुसायची अजिबात हिंमत नाही आली, कारण की बाहेर तुम्ही पाहू शकता ते सांगाडं होतं, ते सांगाडं पाहिलं इथे जरा धक्का ध धगधग व्हायला लागली.
कुठे सांगायला होतं?
तू बघितलं नाही का?
नाही.
काय तू यार, तू मेन चीज नाही बघितली. ते सांगाडं बघितलं त्याला इतकं लागला, इतकं जोरात, म्हणजे असं भीती वाटायला लागली.
किती मोठं होतं?
<laughs> जाम मोठा होता. आणि त्यामध्ये त्यामध्ये ना आतमध्ये ते पलंग बिलंग सगळं मातीच्या ढिगाऱ्यामध्ये बंद झालं. तर काय असा थरकाप वाटत होता म्हणून मी आतमध्ये पण घुसलो नाही. आपला डायरेक्ट किल्ला करू.